या ठिकाणी शपथ प्रामाणिकतेची बैठक विधानसभेची खऱ्या अर्थाने आज वसपत विधानसभा दोन हजार चोवीस यामा निवडणूक या ठिकाणी निवडणुकीच्या संदर्भात आजची ही बैठक होती आणि या बैठकीच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल हजारो संख्येनं या ठिकाणी माता बहिणी कथा माझे बांधव या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या सर्वांच्या सहकार्याने मी येणारी वसमत विधानसभा ही निवडणूक लढवत आहे या वसमत विधानसभा निवडणूक लढताना काय अजेंडा असणार आहे आता येणाऱ्या वसमत विधानसभेच्या शेतकरी आहे शेतकरी शेतमजूर कष्टकरी अल्पभूधारक गोरगरीब या सर्वांना न्याय कसा मिळेल हे मी पाहणार आहे आणि खऱ्या अर्थाने आज आपण पाहत असाल शेतकऱ्यांवरती सतत प्रत्येक वेळी अन्याय होत असेल मग ते पीक विमा असेल शेतीचे अवजारे असतील त्याचं अनुदान मिळत नसेल किंवा अनेक प्रकारच्या अडचणींना सामना शेतकऱ्याला करावा लागतो लाईटच्या संदर्भात सुद्धा ज्यावेळी त्याचा डी पी जातो त्यावेळी डी पी घेण्यासाठी सुद्धा त्याला चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये भरावे लागतात अशी जर अडचण निर्माण होत असेल तर त्या अडचणीवर कुठंतरी मात आली पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या वसमत विधानसभेमध्ये ही निवडणूक लढवून या शेतकऱ्यांच्या गोरगरिबांच्या बघा कष्टकरी अल्पभूधारक या सर्वांच्या प्रश्नांना कुठंतरी प्रगती होईल आणि तिथलं वातावरण एक आनंदमय ठरेल करेल यासाठी मी वसमत विधानसभा निवडणूक लढतो आपला आम्ही मी आपल्या सर्वांना सांगू शकत नाही आहे कुठल्या पक्षातून आम्ही निवडणूक लढवणार आहे कारण अजून अशी निवडणुकीची दिशा आज आपण महाविकास आघाडी असेल महायुती असेल तर सर्वच पक्ष असतील अजून कुणीच डिक्लेअर केलेली नाही आहे त्यामुळे वेट अँड वॉच आहे आम्ही लढवणार आणि जिंकणार एवढं मात्र महाराज यांना निवडणूक